लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाजवळ सांगली जिल्हा आपे रिक्षा संघटनाचे राज्याचे अध्यक्ष महेश चौगुले, अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपजिल्हाध्यक्ष अभिजित शिंदे, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे भीमराव बंगलोरे, जिजाऊ चॅरिटेबलचे धनंजय भिसे, RPI Maratha आघाडीचे संतोष जाधव यांच्या वतीने कोल्हापूरहून आलेल्या जिजाऊ रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. मिरजेतील प्रमुख मार्गावर प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी फुलांचा वर्षाव करून रथाचे स्वागत केले. तसेच काही सामाजिक संघटना यांनीही नदीवेस भागात जोरदार स्वागत केले. यावेळी महादेव साठे, सहदेव कोल्हापुरे, बाळासाहेब बरगाले, योगेश जाधव, अनिल रसा, विकासराव सूर्यवंशी, शंकरलाल परदेशी, अहत्तर नाईकवाडी, धनंजय शिंदे, प्रसाद मदभावीकर, विराज कोकणे, ईश्वर जनवाडे, फैयाज झारी, राजेंद्र पाटील, शिवाजी जाधव, विलास देसाई यांच्यासह मराठा महासंघाचे, मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. जिजाऊ रथयात्रेची सुरुवात वेरूळ येथून भोसले गडीपासून सुरुवात झाली असून संपूर्ण महाराष्ट्रात 6,500 किलोमीटरचा प्रवास करून लाल महाल येथे पुणे सांगता होणार आहे. दुभंगलेल्या समाजमनामध्ये बंधुप्रेम निर्माण करत सगळ्यांना एकत्र करण्यासाठी मराठा सेवा संघाने ही रथयात्रा आयोजित केली आहे.